News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पत्रकार चौक ते हॉस्पिटलपर्यंत थरारच थरार! कोण होता तो? का थांबला नाही? पोलिसांनी शोध सुरू केला. पत्रकार चौक ते सिव्हिल हॉस्पिटल मार्गावर तीस एप्रिल रोजी रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान एक भीषण अपघात घडला. अमन हमीद शेख आपल्या पत्नी परवीन आणि मुलगी हयान यांच्यासह घरी जात असताना भरधाव वेगात आलेल्या एम एच सतरा सी आर बावीस साठ या पांढऱ्या स्विफ्ट डिझायर कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघातात अमन शेख यांचे दोन्ही हात व पाय जखमी झाले. परवीन शेख यांच्या डोक्याला गंभीर इजा होऊन रक्तस्राव झाला, तर चिमुरडी हयानलाही दुखापत झाली. घटनेनंतरही कार चालक थांबला नाही. त्याने पुढे जाऊन प्रवासी प्यागो रिक्षाला धडक दिली आणि नंतर आपली कार पलटी करत संपूर्ण रस्त्यावर दहशत निर्माण केली. तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून कार चालकाविरुद्ध निष्काळजीपणा आणि अपघात घडवण्याच्या कलमानुसार कारवाई सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींना मॅककेअर हॉस्पिटलमध्ये दाखल केले. या घटनेने अहिल्यानगरमधील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.